नमस्कार. निपुण महाराष्ट्र अंतर्गत अध्ययन क्षमता स्तर निश्चिती विषय मराठी इयत्ता दुसरी वाचन या घटकाची आज आपण प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. बघा, इयत्ता दुसरीसाठी वाचन या घटकासाठी आपल्याला अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व सोपी जोडाक्षरे यांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे जर त्या विद्यार्थ्याने वाचली तर त्याने त्या वाचन या घटकामधली अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त झाली असं आपण समजायचे. त्यासाठी आपल्याला एक ते चौदा स्तर दिलेत. या च एक ते चौदा स्तरामध्ये आपल्याला ही प्रश्नपत्रिका पाहायची आहे. तर बघा, स्तर एक आहे वर्णमाले वर्णमालेतील काही अक्षरे व संबंधित ध्वनी ओळखत नाही. बघा, जी आपली वर्णमाला आहे त्या वर्णमालेतील सर्व अक्षरे व संबंधित ध्वनी म्हणजे त्या ध्वनी म्हणजे उच्चार ओळखत नाही. तर बघा, वर्णमालेमधले काही अक्षरे आपण घेऊ शकतो. त्या ठिकाणी मी म, ल, क, स, व, ध, य आणि भ ही अक्षरे दिलेली आहेत. तुम्ही या याच्या व्यतिरिक्त सुद्धा दुसरी अक्षरे घेऊ शकतात. त्याच्यानंतर आहे स्तर दोन, वर्णमालेतील सर्व अक्षरे व त्यांचे ध्वनी म्हणजे उच्चार ओळखतो. बघा, वर्णमालेमधले सर्व अक्षरे म्हणजे अ पासून ज्ञ पर्यंतची सर्व अक्षरे त्या विद्यार्थ्याला ओळखता आली पाहिजेत. तर मी या ठिकाणी नमुन्यासाठी काही अक्षरे घेतलेली आहेत, पण सर्व अक्षरे आली पाहिजेत. ग, घ, च, ज, छ, श, स, ह. त्यानंतर आहे स्तर तिसरा. स्तर तीन नंबर आहे सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द वाचतो. आपल्याला हा वाचण्याचा स्तर पाहायचा आहे. त्याच्यामुळं सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे म्हणजे जे स्वरचिन्हे आहेत काना, वेलांटी, उकार, मात्रा हे सर्व स्वरचिन्हे आणि सर्व अक्षरे यांच्या मदतीने तयार होणारे दोन अक्षरी शब्द तो वाचतो. बघा, शब्द आहेत मन, कान, माया, वाडा, किडा, तीळ, चुरा, सूप, केर, ॲना, मोर, बॉल, सौर, संप. यासाठी मी नमुन्यासाठी काही शब्द दिलेले आहेत, तुम्ही या व्यतिरिक्त सुद्धा घेऊ शकतात. स्तर चार आहे सर्व अक्षरे आणि स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो. सर्व अक्षरे आणि सर्व स्वरचिन्हे यांच्या मदतीने तयार होणारे तीन ते चार अक्षरी शब्द वाचतो. बघा बघा मग कमल, सातारा, विमान, जीवन, कुदळ, पायाभूत, देवपूजा, ॲबॅकस, पैलवान, गोरापान, लॅपटॉप, फौजदार, तिरंगा, स्वतःसाठी. म्हणजे सगळे स्वरचिन्हे जोडून आपल्याला ते तीन ते चार अक्षरी शब्द वाचून घ्यायचे. स्तर पाच आहे मजकुरातील विरामचिन्हांची दखल घेतो. बघा एखादा आपल्याला आप विद्यार्थ्यांना मजकूर द्यायचा आहे आणि त्या विराम मजकुरामधले विरामचिन्ह जे आहेत त्या विरामचिन्हांची तो म्हणजे विरामचिन्हासह तो वाचन करतो. मग या ठिकाणी मी काही वाक्य दिलेली आहेत. दोन भाऊ होते, तर या ठिकाणी पूर्ण विराम आला आहे. तर काय अपेक्षित आहे की विद्यार्थ्यांनी थोडासा इथे विराम घेतला पाहिजे. म्हणजे पटकन होते आणि एकाचे हे दोन शब्द जोडून वा वाचले नाहीत पाहिजे. दोन भाऊ होते, एकाचे नाव होते सुधाकर. बागेत मोगरा, जाई, जुई, गुलाब, चाफा ही फुले आहेत. बघा या ठिकाणी स्वल्पविराम आहे या फुलांमध्ये, तर तो स्वल्पविराम विद्यार्थ्यांनी म्हणजे थोडासा स्वल्प घेतला पाहिजे, थोडासा विराम घेतला पाहिजे ते शब्द वाचताना. जर विद्यार्थ्यांनी बागेत मोगरा, जाई, जुई असं जर वाचलं तर ते अपेक्षित नाही. त्यानंतर आहे स्तर सहावा. परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. बघा परिचित मजकूर घ्यायचा आहे विद्यार्थ्यांना आणि दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य त्यांना वाचायला सांगायची आहेत. आई घरकाम करते, मी शाळेत जाते, सारे ससे पळाले, एक आजी होती, कपिला गाय आहे. परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. आता या स्तर सातमध्ये दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचणं अपेक्षित आहे. तर बघा, पोपट मिरच्या खातो, मी पुण्यात राहतो, गणेश चित्र काढतो, सूर्य पूर्वेला उगवतो, बहिणीचे पत्र आले. क्रमांक आठ. तर या ठिकाणी स्तर आठमध्ये परिचित मजकुरातील दोन ते तीन सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह योग्य रीतीने वाचणे अपेक्षित आहे. ते बघा, आता तुझे नाव काय हा हे प्रश्नार्थक वाक्य, याकडे प्रश्नचिन्ह दिलेले, तर विद्यार्थ्यांनी सहज नाही येते वाचायचं. तुझे नाव काय असं प्रश्नार्थक बोलायचे त्या ठिकाणी. आता या ठिकाणी बघा, बापरे केवढा मोठा साप असं त्या ठिकाणी अपेक्षित आहे वाचणं. साप खूप मोठा आहे का प्रश्न विचारल्यासारखं त्या ठिकाणी बोलायचे, तरच ते तरच त्या स्तरामध्ये तो विद्यार्थी पात्र आहे असं समजायचं. स्तर आहे नऊ. त्याच्यानंतर बघा, परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. मी शाळेत जातो, पोपट पेरू खातो. तिने पूजेला बोलावले होते. मी आईला कामात मदत केली. त्यानंतर आहे स्तर क्रमांक दहा. परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाच. या ठिकाणी स्तर दहामध्ये जोडाक्षरयुक्त वाक्य आहेत. बघा, कपिला गाय गोठ्यात आहे. त्यांना फळे आवडतात. कच्चा आंबा म्हणजे कैरी. पायलने आंबा खाल्ला. स्तर क्रमांक अकरामध्ये परिचित मजकुरातील तीन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह, आरोह अवरोहासह व योग्य गतीने वाचणे अपेक्षित आहे. तर बघा, आई मला खाऊ आण, या ठिकाणी आईच्या पुढे स्वल्पविराम आहे, तर थोडासा मुलाने त्या ठिकाणी विराम घ्यायचा आहे. आई मला खाऊ ना खाऊ आण असं म्हणणं अपेक्षित नाही. आई मला खाऊ आण असं मुलांनी वाचलं पाहिजे. अरे किती सुंदर फुलपाखरू आहे, तू कधी आलास असं विद्यार्थ्यांनी वाचणं अपेक्षित आहे. त्यानंतर आहे स्तर क्रमांक बारा. अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य वाचतो. कपिला गाय दूध देते. मुले आवडीने दूध पितात. माझा आवडता रंग लाल आहे. त्यानंतर आहे स्तर क्रमांक तेरा. अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त लहान वाक्य वाचतो. या स्तर क्रमांक तेरामध्ये चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली जोडाक्षरयुक्त वाच वाक लहान वाक्य वाचणे अपेक्षित आहे. त्याने लाल निळे फुगे आणले. गाय पाळीव प्राणी आहे. दुपारी आम्ही तिथे खेळतो. कुत्रा घराची राखण करत असे. स्तर क्रमांक चौदा आहे. अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह, आरोह अवरोहासह व योग्य गतीने वाचतो. बघा, तू जेवण केले का?
या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे म्हणजे विद्यार्थ्यांनी प्रश्नार्थक वाचलं पाहिजे. आई म्हणाली, अरे बंडू, काय शोधतोस? अशा प्रकारे वाचन स्तरामध्ये चौदा स्तर आहेत आणि ह्या चौदा जर विद्यार्थी या चौदाव्या स्तरामध्ये जर असेल तर तो त्या स्तर म्हणजे तो अंतिम स्तर, त्या विद्यार्थ्याचा तो अंतिम स्तर आहे असं समजायचे.